पोलीस शिपाई भरतीची आशा उराशी बाळगून तयारी करणाऱ्या एका वीस वर्षीय तरुणाचं स्वप्न अर्धवट राहिलं. पोलीस भरतीसाठी सराव करताना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच तरुणाचा मृत्यू झाला. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यात मंगळवारी ही दुर्दैवी घटना घडली. ज्ञानेश्वर माणिका संबोड, वय वीस वर्ष, असं मृत तरुणाचं नाव आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. बुधवारपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे. हजारो तरुणांनी पोलीस भरतीसाठी अर्ज केले आहेत. ज्ञानेश्वर संबोड याने देखील अर्ज केला होता. ज्ञानेश्वर हा नुकताच बारावी उत्तीर्ण झाला होता. पोलीस बनण्याचं त्याचं स्वप्न होतं. हेच स्वप्न उराशी बाळगून त्याने शारीरिक सराव सुरू केला. नेहमीप्रमाणे तो काल मुदखेड शहरात सराव करत होता. मात्र धावण्याचा सराव करत असताना त्याला हृदयविकाराचा धक्का आला आणि तो खाली कोसळला. मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केले, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. ज्ञानेश्वरचे वडील शेतकरी आहेत. या घटनेने संबोड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याचं पोलीस बनण्याचं स्वप्न अर्धवट राहिल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. नांदेड जिल्ह्यात पोलीस शिपाई भरती प्रक्रिया आज बुधवार जून एकोणीस पासून सुरू होत आहे. एकशे चौतीस पोलीस शिपाई आणि सहा बँड पोलीस पद अशा एकूण एकशे चाळीस पदांसाठी भरती होणार आहे. पोलीस शिपाई पदासाठी अकरा हजार सातशे शहाऐंशी जणांनी तर बँड पथक पदासाठी आठशे सत्याहत्तर पुरुष आणि तीनशे तीन महिला उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याची माहिती पोलीस विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. दुसरीकडे पोलीस भरती इच्छुकांमध्ये डॉक्टर्स, इंजिनियर, वकिलीचे शिक्षण घेतलेल्या उमेदवारांचाही समावेश आहे. प्राप्त झालेल्या अर्जांमध्ये उच्चशिक्षितांचे प्रमाण चाळीस टक्क्यांहून अधिक आहे. महाराष्ट्रातील हीच भीषण बेरोजगारी अधोरेखित करताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी राजकीय पक्षांसाठी ट्विट केले आहे.